मंडळी, वर्ष संपत आलंय आणि सर्वांना चाहूल लागली आहे ती थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनची. यासाठी हॉटेल बुकिंग सुरू झाले आणि काही जण तर अगोदरच घरातून बाहेर पण पडतायत. गोवा, लोणावळा, मालवण, महाबळेश्वर ही ठिकाणं तर गर्दीने तुडुंब भरलीये, तर काहींचा तर मस्त घरामध्ये बसून सेलिब्रेशनचा प्लॅन आहे. आता बसण्याचा विषय निघालाच म्हणून आठवलं, यावर्षी थर्टी फर्स्टला दारूची दुकानं ही मध्यरात्रीनंतर सुद्धा सुरूच असणार आहेत. त्यामुळे यावर्षी थर्टी फर्स्टला पार्टी करणाऱ्यांची मजा असणार आहे. पण दुसऱ्या दिवशी जो हँगओव्हर होणार त्याचं काय? त्याची ही व्यवस्था करावीच लागेल, उगाच नंतर प्रॉब्लेम नको. तर मंडळी, यावर्षी हँगओव्हर होणार नाही याची काळजी घेऊयात आणि त्यासाठी काय करायचं ते जाणून घेऊयात सविस्तर. अल्कोहोल शरीरामध्ये गेल्यानंतर काही तास आपण नशेमध्ये असतो. रात्री घेतलेल्या ड्रिंक्सची नशा उतरल्यानंतर सकाळी प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं, यालाच आपण हँगओव्हर असं म्हणतो. प्रत्येक ड्रिंक करणाऱ्या व्यक्तीने आयुष्यामध्ये एकदा तरी हँगओव्हरचा अनुभव घेतला असेलच. मद्यपान केल्यावर काही कालावधीनंतर डोकेदुखी, अंगदुखी, मळमळ किंवा उलट्या होणे यालाच हँगओव्हर समजलं जातं. रात्री अल्कोहोलयुक्त पेय प्यायल्यानंतर सकाळी डोकं आणि पोट दुखायला लागतं. सकाळी शरीरामध्ये त्राण राहत नाही. ड्रिंक्स घेतल्यामुळे शरीरावर निगेटिव्ह इफेक्ट होतो. पहिल्यांदा ड्रिंक करणाऱ्या व्यक्तीची देवदास चित्रपटातील शाहरुख खानच्या देवदास या पात्रासारखी अवस्था होते. हँगओव्हरमुळे संपूर्ण दिवसही खराब होऊ शकतो. ड्रिंक्स करणाऱ्या व्यक्तींना हँगओव्हरची सवय असते. प्रत्येक व्यक्ती हँगओव्हरचा सामना करण्यासाठी विशिष्ट ट्रिकचा वापर करतो. इंटरनेटवर या समस्येवर बरेचसे पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. अल्कोहोलच्या सेवनामुळे बॉडीमधील बायोलॉजिकल रिदम मध्ये बिघाड होतो. शरीरामध्ये झालेला बदल पचवून स्थिती पूर्वपदावर आणण्याकरता जी प्रक्रिया घडते या प्रक्रियेचा हँगओव्हर रिझल्ट आहे असं आपण म्हणू शकतो. एका रिसर्चनुसार दारू जेव्हा आपल्या शरीरामध्ये जाते त्यावेळी अंतर्गत भागांमध्ये अल्कोहोलला डिस्टिल्ड केलं जात असतं. या प्रोसेसमुळे तयार होणाऱ्या अनावश्यक घाणीमुळे आपल्याला अस्वस्थतेचा अनुभव येतो. तुम्ही सेवन करत असलेले अल्कोहोल ड्रिंक गोड असल्यास त्यामध्ये अशुद्धतेचं प्रमाण जास्त असू शकतं असा अंदाज लावला जातो. माल्ट लिकर आणि रेड वाईन ही मद्यपेये टॉक्झिक असतात असंही मानलं जातं. खूप लोकांना हँगओव्हर मध्ये डोकेदुखीचा त्रास होतो. हँगओव्हर दरम्यान होणाऱ्या डोकेदुखीचं खरं कारण डिहायड्रेशन हे आहे. अल्कोहोल सेवन केल्यानंतर सतत टॉयलेटला जायची इच्छा होते. टॉयलेटला गेल्यामुळे मूत्राद्वारे अधिक प्रमाणामध्ये शरीरातलं पाणी हे बाहेर पडतं. परिणामी बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं. पुढे रक्तातील शुगर लेवल खालावते. मद्यपान करणं थांबवल्यामुळे आपलं शरीर सद्यस्थितीवर कंट्रोल करायचा प्रयत्न करतं. या परिस्थितीमध्ये शरीरामध्ये आवश्यक प्रमाणामध्ये पाणी न गेल्यास डोकंदुखीचा त्रास सुरू होतो. मद्यपान केल्यानंतर हँगओव्हरचा परिणाम लवकर संपावा म्हणून काही घरगुती टिप्सचा वापर सुद्धा करता येतो. या टिप्समुळे डोकेदुखी, अस्वस्थता आणि अंगदुखी अशा हँगओव्हरच्या लक्षणांपासून स्वतःचा बचाव करता येतो. मद्यपान करून झाल्यावर खूप पाणी पिणे आवश्यक आहे. अल्कोहोल सेवनानंतर पाण्याचं सेवन केल्यामुळे हँगओव्हरचा प्रभाव कमी होतो. दारू पिल्यामुळे सतत टॉयलेटला जायची इच्छा होते. मूत्रावाटे शरीरातील पाण्याचं विसर्जन होत असतं. सतत टॉयलेटला गेल्यामुळे बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण संतुलित न राहिल्यामुळे डोकेदुखी वाढते. परिणामी हँगओव्हरचा सामना करावा लागू शकतो. ड्रिंक्स घेतल्यानंतर पाणी पिल्यामुळे डिहायड्रेशनची समस्या नाहीशी होते. त्याचसोबत मूत्रामधून शरीरातील अनावश्यक टॉक्झिक द्रव्य सुद्धा बाहेर पडतात. मद्यपानाचा कार्यक्रम संपला की खूप पाणी प्यावं, त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहतं. नॉर्मल पाण्याच्या जागी इलेक्ट्रोलाइट सारखी परिपूर्ण असलेल्या पेयाचं सेवन करणं अधिक फायदेशीर ठरू शकतं. कोणत्याही प्रकारचे स्पोर्ट्स ड्रिंक्स किंवा नारळ पाणी अशा पेयांमध्ये इलेक्ट्रोलाइट्स मुबलक प्रमाणामध्ये आढळलं जातं.
नारळ पाणी सहज उपलब्ध होत असल्यामुळे मद्यपान केल्यानंतर नारळ पाण्याचं सेवन करणं सुयोग्य मानलं जातं. अल्कोहोलच्या सेवनानंतर या पेयांमुळे बॉडीमध्ये मीठ आणि पोटॅशियमची लेवल वाढते. नारळाच्या पाण्यामुळे आपल्या शरीराला इतर फायदे सुद्धा होत असतात. ड्रिंक्स घेण्यापूर्वी सुरुवातीलाच तेलकट खाद्यपदार्थ खावेत. ऑइली फूड खाल्ल्यामुळे हँगओव्हरवर परिणाम होतो असं म्हटलं जातं. आपल्या देशामध्ये फार पूर्वीपासून मद्यपान प्रचलित आहे. मद्यपानापूर्वी लोणचं खायची पद्धत आपल्याकडे अस्तित्वात होती. हँगओव्हरचा सामना करण्यासाठी हा सर्वात जुना उपाय मानला जातो. सध्या पिकलच्या जागी तुम्ही तेलकट खाद्यपदार्थांचा वापर करू शकता. पिझ्झा, फ्राईज यासारख्या फास्ट फूडमध्ये तेलाचं प्रमाण अधिक असतं. लोणच्याप्रमाणे या पदार्थाच्या सेवनाने देखील समान रिझल्ट मिळतात. हे पदार्थ पोटामध्ये गेल्यानंतर आतड्यांमध्ये चिकटले जातात किंवा त्यांच्या तेलकटपणामुळे मद्य हे आतड्यांपर्यंत पोहोचण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करतं. बॉडीमध्ये अल्कोहोल मिक्स व्हायला वेळ लागल्यामुळे हँगओव्हरचा प्रभाव कमी होतो. मद्यपान करताना स्वीट्स खाल्ल्यामुळे हँगओव्हर कमी होऊ शकतो, परंतु दारू पिताना गोड खाणं काही अंशी विचित्र वाटू शकतं. गोड खाद्यपदार्थांमधील फॅक्ट्रोजमुळे शरीरामध्ये अल्कोहोल पचायला मदत होते असं संशोधनातून सिद्ध झालंय. अल्कोहोल बॉडीमध्ये वेगाने डायजेस्ट झाल्यामुळे हँगओव्हरचा त्रास कमी होऊ शकतो. गोड पदार्थ ड्रिंक्स घेताना खाणं आवश्यक आहे. ड्रिंक्स घेण्यापूर्वी स्वीट्स खाल्ल्यामुळे फॅक्टोज वेगाने डायजेस्ट होऊ शकतात, त्यामुळे अल्कोहोलच्या पचनक्रियेचा वेग कमी होतो. तुम्ही याऐवजी गोड पेय सुद्धा पिऊ शकता. परिणामी नेहमी मद्यपान करत असताना गोड खावे किंवा पेय प्यावे. कॉकटेल सोबत संत्र्यापासून तयार केलेला ज्यूस पिणे हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. हँगओव्हर टाळण्यासाठी सकाळी उठल्या उठल्या लगेच तगडा ब्रेकफास्ट करावा. मद्यपानामुळे शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता भासते. ब्रेकफास्ट केल्यामुळे इलेक्ट्रोलाइट्स लेवल नॉर्मल होते. त्यासाठी बॉडीमध्ये कॅलरी सुद्धा जातात. आधी सांगितलेल्या मुद्द्यांपैकी ऑइली फूडचा उल्लेख केला होता. हँगओव्हर टाळण्यासाठी ड्रिंक्स घेण्यापूर्वी ऑइली फूड खाणं हे फायदेशीर ठरू शकतं, पण ड्रिंक्स घेतल्यानंतर हँगओव्हरचा प्रभाव कमी करण्यासाठी मात्र सहज पचतील अशा पदार्थांचं सेवन करावं. टोस्ट, ओट्स यांसारखे पदार्थ ब्रेकफास्टमध्ये खाल्ल्यामुळे हँगओव्हर कमी होतो. काही जण तळलेले टोस्ट खाण्याचा सुद्धा सल्ला देतात. ब्रेड करपल्यामुळे तयार झालेला काळा टोस्ट हा शरीरामध्ये कार्बन फिल्टर प्रमाणे पाणी स्वच्छ करतो असा तर्क लावला जातो. या विधानाबाबत पुराव्याची उपलब्धता नसल्यामुळे हे मिथ आहे असंही मानलं जातं. फार पूर्वीपासून आल्याचा वापर उलट्या आणि मळमळ थांबवण्यासाठी केला जात असल्याचा संदर्भ आहे. प्रत्यक्ष आल्याच्या जागी आल्याचा चहा किंवा आलेपाक अशा पर्यायाचा वापर आपल्याकडे केला जातो. ड्रिंक्स घेण्यापूर्वी आलेपाक तोंडामध्ये टाकून चघळल्यामुळे हँगओव्हरचा इफेक्ट कमी होऊ शकतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ या संस्थेच्या अहवालानुसार मद्यपान करण्यापूर्वी आलं साखर यांच्या मिश्रणाचं सेवन केल्यामुळे हँगओव्हरचा दरम्यान होणाऱ्या उलट्यांचं प्रमाण कमी होतं असं प्राथमिक संशोधनात आढळून आलंय. उलट्यांसोबत अस्वस्थता सुद्धा कमी होते. हँगओव्हर पासून वाचण्यासाठी हा सर्वात सोपा उपाय आहे. रात्री ड्रिंक्स घेतल्यानंतर सकाळी झोपेतून उठल्यावर स्वतःवर कंट्रोल करता येत नसल्याचा अनुभव आल्यास पुन्हा सरळ झोपून जाणे हा परफेक्ट ऑप्शन मानला जातो. हँगओव्हर होण्यामागे झोप पूर्ण न होणे हे कारण नसलं तरी झोप पूर्ण न झाल्याने हँगओव्हरचं प्रमाण वाढून परिस्थिती ही हाताबाहेर जाऊ शकते. अल्कोहोलयुक्त पेय घेतल्यानंतर झोप पूर्ण होईपर्यंत झोपून राहणं शरीरासाठी फायदेशीर असतं. व्यक्ती झोपलेली असताना त्याच्या शरीरामध्ये अल्कोहोलचा प्रभाव कमी करण्याची प्रक्रिया सुरू असते. बॉडी आपोआप हील होत असते. पुढे झोप पूर्ण होऊन उठल्यानंतर सतत पाणी पिणं सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, हे सगळे उपाय तुम्ही करून हँगओव्हर नक्की टाळू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा.